तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आजच्या म्हणजे तीन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुनला प्रियाविरुद्ध एक नवीन पुरावा मिळाला, तो पण सायली आणि मधुभाऊंकडनं. पण त्याचवेळी महिपतने अर्जुनसाठी एक मोठा खतरा निर्माण केला आहे. त्याने अर्जुनला चक्क टेन्शनच दिलं आहे. आता ते काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. तर तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी आजचा भाग सुरू करतो. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ बनायला खूपच मेहनत लागते. आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला अर्जुन सायलीला तिच्या कामात किचनमध्ये मदत करत असतो आणि त्यावेळी सायली त्याला म्हणते, तुम्ही आज ना खूप छान काम केलंय, तुम्ही चक्क प्रियाला कामाला लावलं होतं, ती कधी नव्हते आज काम करताना मी तिला बघितलं. अर्जुन म्हणतो, हो ना, मलाही माहिती आहे तिला काही काम येत नाही किंवा इंटरेस्ट पण नाही काम करण्यामध्ये, पण याच्यामुळे ती आपल्या रूमपासून दूर राहील. मग सायली सांगायला लागते, हो ती अशीच आहे, आश्रमात असताना सुद्धा सगळ्यात फक्त ती ओरडायची, अपमान करायची आणि कधीच कुणाचंही काम करायची नाही, पहिल्यापासून ती अशीच आहे. मग अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, जर तुम्हाला एवढं माहीत आहे तर मधुभाऊंना किती माहीत असेल? मग ती म्हणते, हो, मधुभाऊंनी आम्हाला लहानाचं मोठं केलंय, त्यांना तर खूपच माहीत असेल. तो म्हणतो, लगेच चला, आपल्याला मधुभाऊंकडे यायचंय. मग दोघे मधुभाऊंकडे येतात. मधुभाऊ आरामात बसले असतात. मग अर्जुन त्यांना विचारतो, मधुभाऊ तुम्हाला जे जे काही प्रियाबद्दल माहिती आहे मला सगळं सांगा, प्रिया कशी होती, काय होती वगैरे, कसं वागायची. मग मधुभाऊ तिचा पूर्ण इतिहासच अर्जुन समोर मांडतात. ते म्हणतात, अहो ती लहानपणापासूनच अशी होती, एकदम स्वार्थी. म्हणजे आमच्याकडे काय व्हायचं, परिस्थिती कमी गरीब असल्यामुळे मग कुठलं तरी एक खेळणं आम्ही विकत घ्यायचो आणि सगळ्यांना ते शेअर करायचो. म्हणजे एक मुलगा खेळायचा, मग दुसऱ्याकडे ते खेळणं द्यायचं. पण प्रियाकडे ते खेळणं गेलं की ती सोडायचीच नाही. मग सायलीसुद्धा म्हणते, हो ना, एकदा एक फ्रॉक घेतला होता आमच्या एका सोबतच्या मुलीला, पण प्रियाने तो घातला आणि तो दिलाच नाही वापस. असे अनेक किस्से मधुभाऊ सांगतात की मी तिला एकदा राशन सांगितलं होतं आणायला, तिने एकदम कमी प्रतीचं राशन आणलं आणि उरलेले पैसे तिने खर्चून टाकले. एकदा दळण आणायला पाठवलं, तिने गहूच विकून टाकले. आणि हो, एकदा काय झालं, तिने हद्दच केली. मी पनवेलमध्ये नसताना आमच्याकडे एक आश्रमात एक गृहस्थ राहायला आले होते, पण त्यांना तिने परस्पर पाठवून दिलं. आणि जेव्हा मला कळालं, मी तिला जाब जाब विचारला तर ती मला म्हणाली कशी, आपल्या आश्रमात आधीच खाणारी तोंड इतकी आहेत आणि त्यात आणखी दोन माणसं कशाला हवीत. मग सायली पण म्हणते, हो ती अशीच वागायची, तिला ना आश्रमातले लोक कमी कशी होतील हेच ती बघायची, सारखं अशीच वागायची ती. मग मात्र ती म्हणते, मला फक्त एकाच गोष्टी गोष्टीचं आश्चर्य वाटलं की तिने विलासला चक्क आश्रमात आणलं होतं. मग अर्जुन म्हणतो, काय, विलासला तिने आश्रमात आणलं होतं? मधु म्हणतो, हो, मला पण त्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं आणि मी सायलीला बोललो पण, पण तिने नेहमीप्रमाणे तिच्या स्वभावाप्रमाणे ती म्हटली, जाऊ दे ना, कुणाचं भलं होत असेल तर काय प्रॉब्लेम आपल्याला.
मग अर्जुन चिडतो, तो म्हणतो तुम्ही एवढी महत्त्वाची गोष्ट माझ्यापासून का लपवून ठेवली? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रिया आणि साक्षी मिळालेले आहेत आणि मला वाटतं की ह्याचं कनेक्शन नक्कीच त्या महिपतसोबत असेल. मग सायली सांगायला लागते, हो मला आठवत आहे की महिपत ना इथं पैसे बाग घेऊन आला होता आमच्या आश्रमात आणि त्यांनी मधुभाऊला पैसे देऊ केले होते. मात्र मधुभाऊंनी ते पैसे नाकारले आणि त्याला बाहेर पाठवलं. पण त्यावेळेस प्रिया त्याच्याकडे गेली, पैसे बॅग घेऊन आली आमच्याकडे आणि आम्हाला ते पैशाचं महत्त्व पटवून द्यायला लागले की आपले पैसे किती कामी येतील ते. पण आम्ही त्यावेळेस चक्क तिला नकार दिला होता. मग त्यावेळेस ती फार चिडली होती. मग तर अर्जुन अजूनच चिडतो, तो म्हणतो तुम्ही एवढी महत्त्वाची गोष्ट मला आधी का नाही सांगितली? हे दोघे म्हणतात माफ करा, पण आम्हाला एवढी महत्त्वाची गोष्ट असेल ते वाटलंच नाही ना. मग अर्जुन म्हणतो अहो तुम्हाला कळत कसं नाही की प्रियाला महिपतने तुमच्याकडे पाठवलं होतं, त्यांनी तोड आणि फोडा ही नीती यूज केली. इंग्रजांची जी नीती होती ना आपल्या भारतात येताना, सेम त्यांनी तो पॅटर्न यूज केला. त्याने बघितलं की ह्या प्रियाला फक्त पैसा पाहिजे आणि मग ते त्याने त्या प्रियाला पैसा देऊ केला आणि प्रियाकडनं विलासला तुमच्या आश्रमात पाठवलं. हे त्यानेच पाठवलं होतं, याच्या ह्या याच्यावर हे प्रूव्ह होत आहे आणि तुम्ही एवढी महत्त्वाची गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली आणि सांगितलं पण नाही आणि तुम्ही एवढं कॅज्युअली कसं बोलतात? मग दोघे बिचारे माफी मागतात. सायली तर म्हणते मधुभाऊ प्लीज यांना सांगा ना मला माफ करायला, आणि मी यांची केस पार्टनर आहे ना, प्लीज मला माफ करायला सांगा. मग तो पण म्हणतो मधुभाऊ तुम्ही मला सांगा की इथून पुढे मला कुठलीही गोष्ट तुम्हाला आठवलं प्रियाबद्दल किंवा विलासबद्दल खुणाबद्दल काय जे काही असेल ते तर मला लगेच सांगायचं. मग मधुभाऊ म्हणतात प्लीज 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 मला तुमच्या लटके भांडणात घेऊ नका, तुम्ही डायरेक्ट बोला. मग मग ते अर्जुन सांगायला लागतो एक काम करायचं इथून पुढे तुम्हाला जे काही आठवेल, भले त्या दिवशी खुनाबद्दल असेल, रात्रीबद्दल असेल, प्रियाबद्दल असेल, विलासबद्दल असेल, सगळं मला सांगत जा, कारण की कुठली गोष्ट आपल्याला क्ल्यू म्हणून किंवा पुरावा म्हणून यूज करता येईल हे आपण सांगू शकत नाही. मित्रांनो इथे म्हणजे अर्जुनला एक मोठा पुरावा मिळाला आहे की त्याला आधी माहीत होतं की साक्षीने प्रियाला पैसे दिलेत, पण आता हेही कळतंय त्याला की सा प्रियानेच त्या विलासला त्या आश्रमात आणलं होतं. आता तो त्याचा यूज कसा करतो हे आपल्याला बघायचं आहे. पण मित्रांनो आता सीन शिफ्ट होतो एक नव्या कॅरेक्टरकडे, ज्याची खूप दिवसापासून उत्सुकता चालली होती. एक वकील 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 महिला वकील म्हणजे दामिनी देशमुख. आणि दामिनी देशमुखचं कॅरेक्टर ह्या पहिल्याच सीनमध्ये आपल्याला कळतं की ती किती खतरनाक आणि किती हुशार आहे. तर होतं काय, त्याच्यासमोर एक माणूस बसला असतो ॲज अ क्लायंट म्हणून. मग ती ते केस वाचते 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 आणि त्याला म्हणते मला पंधरा लाख रुपये लागतील, फी वाढवावी लागेल. तो म्हणतो मी पैशाचा विचार करून आलो होतो, पण तुमची एवढी फी एवढी फी खरंच परवडणार नाही मला. मग ती म्हणते तुम्ही पंचवीस कोटींचा गफला केला आहे हे मलाही माहिती आहे आणि त्याबाबतचे पुरावे कोर्टामध्ये आधीच सादर झाले.
मग तो म्हणतो माझी केस खूप सिम्पल आणि साधी साधी आहे ना, सोपी आहे. मग ती आणखी चिडते. तुम्ही तेवढी साधी सिम्पल केस असते ना तुमची, तर तुम्ही माझ्याकडे म्हणजे टॉप फाईव्ह आपल्या भारतातल्या टॉप फाईव्ह वकिलातल्या एका वकिलाकडे तुम्ही आलात नसता. हे तुम्हाला समजत नाही का? तुमच्या विरुद्ध कोर्टात पुरावे सादर झालेत आणि येणारी तारीख ही तुमची शेवटची तारीख असू शकते आणि तुम्हाला दहा वर्षाची जेल होऊ शकते. आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला दहा वर्ष जेल हवी की रुपये हवेत. मग तो बिचारा कन्फ्यूज होतो. ती म्हणते पटकन ठरवा, कारण की ह्या सेकंदाचा पैसा पैसा मला मिळत असतो आणि सेकंदाचं महत्त्व मला माहिती आहे. मग तो बिचारा म्हणतो ठीक आहे ठीक आहे, तुमची सगळी फी मी देतो, पण ही केस लढा. आणि सीनवर ह्या सीनवर आपल्याला कळतं की ती दामिनी देशमुख हुशार आहे पण चलाख आणि लबाडसुद्धा आहे. म्हणजे ती फक्त बघते पैसा, तिला तिचा क्लायंट त्याने काय केलंय काय नाही केलं ती काहीच बघत नाही. पण ती एवढं हुशार असल्याने तिने बहुतेक आत्तापर्यंत खूप गुन्हेगारांना निर्दोष मुक्त केलं असेल. आता होप की यापुढे तिला अर्जुन सुभेदार विरुद्ध लढावं लागेल आणि अर्जुन तिचा पूर्ण माज उतरून काढेल. बघूया पुढे काय होतं ते. आणि मित्रांनो त्याचवेळी तिनं एका केसचा वा अभ्यास करत असताना येतो तो महिपत आणि नागराज. महिपत डायरेक्टच आत येतो, मॅडम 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 करत येतो आणि डायरेक्ट खुर्चीवर बसतो तिला न विचारता. ती त्याला विचारते तुम्ही आत आलात कसं काय? मग तो सांगायला लागतो मी मी म्हणजे महिपत शिखरे, एकदम टॉपचं बिल्डर, आणि तुम्ही म्हणजे वकील, तुम्ही पण टॉपच्या. दोन टॉपची माणसं बोलत असताना मध्ये कुणाला कशाला विचारायचं, मी डायरेक्ट तुमच्याकडे आलो. मग ती म्हणते मी कुणालाही अपॉइंटमेंट देत नाही आणि अपॉइंटमेंट असल्याशिवाय कुणाशी बोलत नाही, अगदी देवालाही बोलत नाही. मग तो म्हणतो देव आणि यमराज कुणाची अपॉइंटमेंट घेऊन येत नाही आणि तसा हा महिपत शिखरे सुद्धा कुणाची अपॉइंटमेंट घेत नाही. मात्र ती जाम चिडते आणि त्याला म्हणते उठा उठा जागरणं, मी आज तुम्हाला तीन गोष्टी सांगते, या तीन गोष्टी माझ्यासमोर कधीच करायच्या नाही. पहिली म्हणजे माझी अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय इथे यायचं नाही. दुसरी म्हणजे तुम्ही कोणी का असना पण माझ्याशी नीट वागायचं आणि सगळ्यांशी पण नीट वागायचं. तिसरी गोष्ट म्हणजे ऑफिस दार उघडं आहे, निघायचं आणि वापस कधीच नाही यायचं. मग मात्र महिपत शांत होतो. नागराजला कळतं परिस्थिती गंभीर झाली आहे. तो महिपतला बाहेर ओढून घेऊन जातो आणि बाहेरच्या सोफ्यात त्याला बोलू लागतो, अरे महिपत यार, तुला मी एवढा बिचारा कधीच नाही बघितलं, त्या बाईने तुझा पार माज उतरवला यार. तो म्हणतो नागराज सेठ, तुम्ही असं समजू नका की माझी बंदुकीला गंज लागले म्हणून, मी फक्त एक बाप आहे म्हणून मी माझ्या भावनावर कंट्रोल केला, नाही तर माझ्या विरुद्ध असं कोणी बोलू शकेल किंवा विचार जरी करू शकेल तर मी त्याला ठार मारलं असतं. पण काय करणार, माझी पोरगी जेलात आहे आणि हीच बाई तिला सोडू शकते, म्हणून मी माझ्या भावनावर दगड ठेवला. मग नागराजे म्हणतो हा हा यार, मी ते विसरत होतो, तुझे हात दगडाखाली आहेत ना, ठीक आहे आपण बघू, वाट बघू. मग ते वाट बघत असतात. तेवढ्यात आतमध्ये संध्याकाळ झाली असते बहुतेक. ती बाई म्हणजे दामिनी देशमुख एक फाईल पुन्हा वाचत असते. तेवढ्यात तिचा तो पिऊन आहे तो येतो आणि तो म्हणतो मॅडम ते दोघे अजूनही बाहेर बसलेत. तो ती म्हणते कोण दोघे? तो म्हणतो, सकाळी नाही का मला ना विचार डायरेक्ट आतमध्ये आले होते. मग ती पण शॉक जाते, ते अजूनही बाहेर आहेत, पाठवतो त्यांना आतमध्ये.
मग मात्र महा नागराज आणि महिपत बाहेर बसले असतात. नागराज महिपत म्हणत असतो की आता या जाऊया आपण, कारण काय खरं नाही आहे, ती बाईक आपल्याला बनवणार नाही आहे आणि किती वेळ झाला आपण इथे बसलोय, ती अपॉइंटमेंट दिल्याशिवाय आपल्याला काय आता येऊ देत नाही आहे. म्हणजे आपली अपॉइंटमेंट खूप उशीर मिळेल, कारण की हिच्याकडे सारखे क्लायंट येत असतात. हे वकीलही काय यार. नागराज म्हणतो नाही, दोन ता दोन तास लागो, चार तास लागो, कितीही वेळ लागो, मी इथून काही हलणार नाही. आणि तेवढ्यात तो प्रसाद येऊन येतो आणि तो म्हणतो साहेब तुम्हाला मॅडमने आदरलं. आणि मग ते ऐकताच दोघे जाम खुश होतात. महिपत तर म्हणतो देखा सब्र का फल मीठा होता है, चला आपण आज जाऊया. आणि तो जातो आतमध्ये आणि डायरेक्ट त्या मॅडमचे पायच पकडतो. मॅडम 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 माझी केस घेतली म्हणा, माझ्या मुलीची केस घेतली असं म्हणा, तेव्हा तुमचे पाय मी सोडेल. ती म्हणते उठून बोला उठून बोला. तो म्हणतो नाही नाही नाही, मी तुमचे पाय जोपर्यंत तोपर्यंत सोडणार नाही जोपर्यंत तुम्ही म्हणतात की मी केस घेतली आहे. नागराज म्हणतो महिपत तिचे त्यांचे पाय सोड, त्यांना त्रास होतोय, त्याला माहिती बाई भडकली तर पुन्हा आपल्याला बाहेर काढून देईल. पण नागराज हट्टापेट बसला असतो. तो म्हणतो नाही नाही नाही, मी यांचे पाय सोडणार नाही. मग मात्र तीच चिडते दामिनी. ती म्हणते तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमची केस ऐकावी, ॲटलिस्ट ऐकावी, तर पाय सोडून इथे बसा. मग तो नागराज महिपतला सावरतो. महिपत आणि नागराज सोफ्यावर बसतात आणि मग ती म्हणते बोला काय केस आहे ती. मग महिपत सांगायला लागतो मी फार गरीब आहे हो. मग ती म्हणते गरीब, निघा मग, कारण तुमची माझ्याकडे येण्याची काही ऐपत पण नाही आहे, निघा इथून. पण नागराज वेळ सावरतो नाही नाही ते पैशाने गरीब नाही हो, ते मनाने गरीब आहे असं बोलतात. मग महिपत बोलतो हो मी मनाने खूप गरीब आहे हो, एक बाप आहे ना, माझी मुलगी जेलमध्ये आहे आणि समोरचा जो वकील आहे आरोपी आरोपी आहे त्यांच्यामुळे माझी मुलगी जेलमध्ये गेली आहे, तर तुम्ही प्लीज माझ्या मुलीची केस घ्या. ती म्हणते सांगा तुमची केसबद्दल. पण नागराज मध्येच बोलतो, ती फाईल देतील म्हणतो अहो मॅडम मी सांगतो तुम्हाला. तो सांगायला लागतो, मात्र ती चिडते. दामिनी चक्क नागराजवर चिडते, मी तुम्हाला विचारलंय का, खाली बसा. मग काय नागर नागराजसुद्धा खाली बसतो. मग महिपतला म्हणते सांगा तुम्ही सांगा. मग तो सांगायला लागतो अहो माझी मुलगी माझी बायको मेल्यानंतर मी तिला एकदम लाडाने वाढवले हो, आणि आज तिच्या खुनाचा आरोप आहे. मग मात्र दामिनीचा डायरेक्ट विचारते त्याला, खुनाचा आरोप आहे का खून केलाय ते सांगा मला. मग आता म्हणतात ना डॉक्टर पुढे वकिलापुढे काय खोटं बोलू नये. नागराज महिपतला इशारा करतो सांगून टाक तिला. मग नागराज म्हणतो तिने खूनच केलाय हो. मग ती म्हणते ठीक आहे मला जास्त डिटेल नको आहेत, मला फक्त फी पाहिजे. तो म्हणतो दिली, तुम्ही म्हणाल तेवढी फी दिली. मग ती म्हणते बोला. मग तो केस पेपर वाचायला लागते ती. आणि मग तो म्हणत असतो की समोरचा जो म्हातारा आहे ना वाचलेला असेल मग केसमधला मधुकर पाटील, त्याच्यामुळे सगळी माझी मुलगी जेलमध्ये गेली आहे, त्याला फासं लटकवायचं आहे. पण ती फाईल वाचता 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 तिला दिसतं नाव अर्जुनचं. ती म्हणते तो फासावर जाईलच कसा हो, तर त्याचा वकील कोण आहे तर अर्जुन सुभेदार.
आता मजा येईल, कारण की तोडीस तोड वकील मला भेटला आहे. रविराज किल्लेदारचा चेला अर्जुन सुभेदार, म्हणजे आता खरंच मजा येईल. मग महिपत तुम्ही माझी केस घेतली का मग? ती म्हणते हो घेतली, पण तुमच्यासाठी नाही तर अर्जुन सुभेदारांसाठी, कारण की तुम्हाला मजा येणार. इतक्या वर्षाने का होईना माझ्या तोडीस तोड वकिलाला भेटलाय, आता बघा मी काय करते ते. आणि इकडे सीन शिफ्ट सुभेदारांच्या घरामध्ये, इथे प्रिया कल्पना आणि पूर्णाईला मस्का लावत असते. ती त्यांना नाश्ता देत असते, पाणी देत असते. प्रिया म्हणजे इतकं पुढे करते की पूर्णाई पण म्हणते, अगं बाई एवढं पुढे पुढे करू नको, आम्ही आमचं विसरून जो चालणं बोलणं सुद्धा, आमचे हातपाय गंजल लागतील, आम्ही आड-, आजारी पडू. मग ती म्हणते पडले तर काय, मी आहे ना, मी तुमची सेवा करेल. अशी त्यांची हसी मजाक चालली असते. मग काय पूर्णाई म्हणते, मला ना बाई शिरा खावासा वाटतोय, मस्त साधू तुपातला शिरा. मग ती म्हणते विमला बोलव आणि तिला सांग. पण लगेच कल्पना म्हणते, अहो तुम्हाला शुगर आहे आणि तुम्ही शिरा खाणार? मग लगेच प्रिया म्हणते, म्हणून काय झालं, मी आहे ना, मी त्यांना साधू तुपाचा शिरा करून देते, पण तो पण शुगर फ्री, म्हणजे किती खाल्ला तरी त्यांच्या अंगामध्ये शुगर जाणार नाही. आणि तेवढ्यात अर्जुन आणि सायली बाहेर येतात. कुठून? मधुबांच्या रूममधून. ती त्यांना पण विचार करते, अरे हे नेहमी आउट आउट हाऊसमध्ये का जातात, मधुभाऊकडे जातात म्हणजे नक्कीच केसविषयी काहीतरी विचार करत असतील किंवा काहीतरी बोलत असतील, मला माग काढला पाहिजे. आणि तेवढ्यात मित्रांनो अर्जुनच्या फोनवर एक फोन असतो, तो असतो चैतन्याचा. चैतन्य त्याला एकदम सिरियस मोडमध्ये सांगतो, अर्जुन यार वात्सल्य आश्रम केसबद्दल माझ्याकडे अपडेट आहे. अर्जुन त्याला विचारतो, अरे नक्की झालं तरी काय? मग चैतन्य सांगतो, अरे महिपत आणि साक्षीने त्याचा वकील बदलला आहे, आता पवाराची केस लढणार नाहीये, तर आता एक खतरनाक वकील त्याची केस लढतोय. आणि त्या दुसऱ्या दिवशी कोणी नसून दामिनी देशमुख. दामिनी देशमुखचं नाव ऐकतात अर्जुन डोळे चमकतात. चैतन्य सांगतो, यार आपल्या दोघांना माहिती आहे की ती किती खतरनाक बाई आहे, ती फक्त पैशाचा विचार करते, तिने आत्तापर्यंत किती गुन्हेगारांना मोकळं केलं यार, आणि मला भीती आहे की आता आपल्या केससाठी नक्कीच चांगलं नाही आहे. मग मात्र अर्जुननी जाम चिडतो आणि तो म्हणतो, यार ठेव फोन. मग सायलीचा विचार नक्की झालं काय, कारण त्याचा चेहरा एकदम सिरियस झाला असतो. मग तो सांगायला लागतो आपल्या केसबद्दल असं बोलतो, त्या लक्षात येतं की आपण हॉलमध्ये उभे आहोत आणि आपल्यासमोर प्रिया आहे. मग तो म्हणतो, चला आपल्या रूममध्ये, मी तुम्हाला सांगतो. ते दोघे रूममध्ये निघून जातात. इकडे पूर्णा आणि पूर्णाई आणि कल्पना पण रूममध्ये निघून जातात. प्रिया मात्र विचार करते की हे केसबद्दल काहीतरी विचार करत असतील आणि अर्जुन बोलता बोलता थांबला, याचा अर्थ काहीतरी गंभीर आहे. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपलाय. तर तुम्हाला बघायला मिळालं आज एक नवीन वकिलाची एंट्री झाली, नवीन कॅरेक्टर या भागात एंट्री झालाय, पण ते पण पैशाचं खूप भुकेलं आहे. म्हणजे महिपत आणि त्या दामिनीची खूप चांगली जमेल. आता दोघे मिळून अर्जुनच्या नाकीनऊ आणतात एवढं तर पक्का आहे. म्हणजे येणाऱ्या काही भागामध्ये आता एक नवीन ट्विस्ट येतो, नवीन काहीतरी वळण आले मालिकेला, हे म्हणायला काही हरकत नाही.
तुम्हाला काय वाटतंय, आता ही नवीन वकील जी आहे आता ती अर्जुनचे पुरावे कसे कसे खोडून काढेल? ती अर्जुनला सहकार्य करेल का काय करेल? अर्जुनला नक्की न वाढेल? तुम्हाला जे काय वाटतं ना ते बिंदास बोला. आणि तुम्हाला आजचा भाग जसा आवडला असेल लाईक आणि शेअर करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्याच्या भागात आपण बघणार आहोत अर्जुन सुभेदार आणि ह्या दामिनीचं कोर्टामधलं बोलणं चालणं. भेटूया पुढच्या भागामध्ये.